नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आणखी एका जिल्ह्यामध्ये aadhar kit वाटपासाठी जाहिरात निघालेली आहे. हा जिल्हा कुठला आहे, यामध्ये रिक्त जागा किती आहेत, यासाठी नियम अटी शर्ती काय आहेत, यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, अर्ज कुठे आणि कसा करायचा आहे, परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र किंवा आधार सेवा केंद्रासाठी म्हणजेच aadhar kit वाटपासाठी जाहिरात निघाली तर त्याची आपल्याला माहिती हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. आपण सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, कारण सबस्क्राईब केल्यानंतरच आपल्यापर्यंत तात्काळ माहिती पोहोचणार आहे मित्रांनो. यासाठी मित्रांनो आत्ता चॅनलला खाली सबस्क्राईब करून ठेवा, नंतर आपण विसरून जाणार आहात. त्यानंतर आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला नक्कीच भविष्यात देखील मिळत राहणार आहे. मित्रांनो, आपल्याला या किटमध्ये यामध्ये फिंगरप्रिंट डिव्हाइस असू द्या, त्यानंतर आयरिस असू द्या, कॅमेरा, त्यानंतर GPS पूर्ण सेट मिळणार आहे, लॅपटॉप पण मिळणार आहे. या किटसाठी कुठल्या जिल्ह्यात जाहिरात निघालेली आहे याची माहिती घेणार आहोत. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगल ओपन करून घ्यायचं आहे आणि गुगलमध्ये आपल्याला bhandara.gov.in हे वेबसाईट ओपन करून घ्यायचं आहे. ह्याचा लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शनवर मिळून जाईल. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये देखील ज्यावेळी जाहिरात निघतील त्याचा पण अपडेट आपल्याला नक्की देण्यात येईल मित्रांनो. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर खाली मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता बातम्या व अपडेट्समध्ये आधार नोंदणी संच वितरणाबाबत ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जाहिरात ओपन होईल. या ठिकाणी भंडारा जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये आधार केंद्रासाठी मान्यता देण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेले आपले सरकार सेवा केंद्र चालकांकडून विहित नमुन्यात अर्ज स्वीकारले जातील. लक्षात ठेवा, जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेले आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच महा-ई-सेवा केंद्र CSC वाल्यांना यामध्ये देण्यात येणार नाही, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अटी व शर्ती वगैरे सर्व प्रसिद्ध जी आहे आणि अर्ज स्वीकारण्याची तारीख आणि वेळ 11 ऑगस्ट 2025 पासून ते 20 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. 11 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजल्यापासून 20 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपला अर्ज स्वीकारण्यात येईल आणि तो ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येईल. त्याचा लिंक वगैरे आपल्याला मी सांगतोय कशा प्रकारे आणि कुठे आहे. प्राप्त अर्ज आहेत त्याची माहिती 26/8/2025ला जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अर्जदाराची पात्रता, निकष तसेच अटी व शर्ती पूर्णपणे देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं, एकदा दोनदा व्यवस्थित वाचायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित वाचून ज्या प्रकारे कागदपत्रे सांगण्यात आलेले आहेत त्याप्रमाणे सर्व कागदपत्रे जोडून या ठिकाणी हा जो लिंक आहे या लिंकवरती आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे. ते मी आपल्याला सांगतोय मित्रांनो कशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर एकदा पूर्ण वाचून घ्या, मी वाचत बसणार आहे, खूप वेळ लागेल यामध्ये. ह्याचा लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शन मिळून जाईल, त्या ठिकाणी क्लिक करून हे आपण वाचू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी महत्त्वाची सूचना आहे ते पण आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर परत खाली यायचं आहे. रिक्त मंडळे दिसतील, एकूण 12 मंडळ आहेत, 12 किट आपल्याला मिळणार आहेत. तालुके आहेत, तालुक्यातील हे रिक्त जे मंडळ आहेत त्या मंडळातील प्रत्येक गावातील आपले सरकार सेवा केंद्र आपण अर्ज करू शकता. यासाठी मित्रांनो हे जे मंडळ आहेत ह्या मंडळातील जेवढे देखील गाव येतील त्या गावातील आपले सरकार सेवा केंद्र चालक अर्ज करण्यासाठी पात्र असतील, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा फॉर्म मिळेल, ह्याचा प्रिंटआउट काढायचा आहे, या ठिकाणी फोटो लावायचा आहे, अर्जदाराचं नाव, आपले सरकार सेवा केंद्राचे पूर्ण पत्ता, ID, mobile number, email ID, supervisor प्रमाणपत्र, सर्टिफिकेट नंबर, आधार क्रमांक, पॅन क्रमांक, शैक्षणिक पात्रता, ज्या महसूल मंडळामध्ये अर्ज करायचा आहे त्याचे नाव व तालुक्यामध्ये टाकायचं आहे, महसूल मंडळातील गावाचे नाव यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचे नाव, मोबाईल क्रमांक इथे टाकायचा आहे, स्वाक्षरी या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर हा जो फॉर्म आहे मित्रांनो या ऑनलाईन फॉर्ममध्ये आपल्याला जोडायचा आहे. ऑनलाईन फॉर्म आपल्याला कुठे कुठे मिळेल, परत एकदा भंडाऱ्याच्या ह्या ठिकाणी यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आल्यानंतर आपण इथून संचिकेमधून आपण PDF बघितलं होतं. आता या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि आपल्याला जो ऑनलाईन फॉर्म आहे या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. सध्या अजून चालू झालेलं नाही. आज तारीख 11 आहे, 10 वाजून 22 मिनिटं झालेले आहेत, अजून चालू झालेलं नाही. एक तासभर उशीर होऊ शकेल चालू होण्यासाठी, पण ह्या ठिकाणी येऊन आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता इथून भरायचं आहे. पूर्ण भरल्यानंतर त्या ठिकाणी तो आपण जो हा फॉर्म होता हे पण त्या ठिकाणी अटॅच करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जेवढे देखील अर्ज प्राप्त झाले आहेत त्याची यादी 26 तारखेला म्हणजे 26 ऑगस्टला संकेतस्थळावरती प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया पुढे चालू होणार आहे. मित्रांनो हा फॉर्म व्यवस्थित भरून हा जो लिंक आहे, आपण जो लिंक या ठिकाणी पाहिलात या लिंकवरती जाऊन आपल्याला तो अटॅच करायचा आहे आणि व्यवस्थित नियम, अटी, निकष वगैरे व्यवस्थित पहा, व्यवस्थित सर्व कागदपत्रे व्यवस्थित जोडा. झेरॉक्स आपण जोडत असाल तर खाली सेल्फ अटेस्टेड करून जोडायचं आहे आणि आपल्याला नक्कीच Aadhar kit मिळण्यासाठी ह्याचा फायदा होऊ शकेल. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये देखील ज्यावेळी आधार केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्राच्या रिक्त जागेसाठी जाहिरात निघेल आणि त्याची माहिती आपल्याला हवी असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, चॅनल आत्ताच खाली सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेलवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. नक्की ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात निघेल त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो.